फ्लॉवर आहे मित्रांनो, तोडा झाला आहे बहुतेक एक. इकडं पण असं बारीक गड्डा धरला बघा. याला लय किडन बीड पडते फ्लॉवरला. पावसाचं वातावरण झालंय, या बाजूने पाऊस यायला सुरुवात झाली. आपण चाललोय गाण्याकडं. बाजरी पाखरं लय आहेत आपल्या बाजरीला, पण तीच परिस्थिती, पाखरं काही सुट्टी द्यायनात. काल झाली थोडी भुरभुर, रोड तुम्हाला दिसेल वाला. टिप टिप यायला लागले आणि अजून दिवाळीचा पता नाही. आणि हे बघा, झूम करून दाखवतो, <laughs> पताका चालू झाल्या. तुरा आलाय उसाला, दोन तुरा आल्यात. शहाऐंशी दोनशे पासष्ट व्हरायटी पण आलाय, बऱ्याच ठिकाणी दिसतेत. कसा काय आला मग काय माहीत. इकडे तुम्ही बघू शकता, हे तुर आहे, तिकडे तुर आहे. असं तुरा लवकर झाला, ते मला वाटतं क्रॉस बेट असेल काहीतरी. तर नमस्कार मित्रांनो, चाललो आपण रानात. पावसाचं वातावरण थोडं थोडं दिसतंय. गाडी काय घेतली नाही, आपण चालतच निघालो आता. चला म्हणलं थोडंसं जेवण झालंय, दोन चार किलोमीटरचा राऊंड मारावं म्हणजे जिरल. अशी उशीत झाला सप्टेंबर जवळपास अर्धा संपला. ऑक्टोबर नोव्हेंबर, नोव्हेंबरमध्ये कारखाने चालू होतील आणि लगभग परत चालू होऊन जाईल. हे आपल्या भावाची मका, त्या खाली दिसते आपली बाजरी. आपण पहिलं गाण्यातून येऊ, मग बघू इकडं काय परिस्थिती. बिझनेसची दाट शक्यता वाटते मला, पण टॉवेल आहे आपल्याकडं. जर काय वाटलंच तर तिथनंच परत माघारी येऊ. विहिरीत झाडं बघा केवढे आल्यात. पारव पक्ष्यांनी किती मस्त घरटे बांधले आहेत. आणि हे काय बघा आता, हे दगडी बांधकाम आहे, केवढी खोडं झालेत. पाणी भरपूर आहे विहिरीत, पण हे बांधकाम सगळं घेऊन जायचं ना खाली. टाईम टू टाईम झाडं काढली पाहिजेत. धोकेदायक आहे ती झाडं सगळी. हे बघा इकडून पाऊस आलाय. बाजरीकडे चाललोय मित्रांनो. पाखरं बघा कितीच. पुढं काय गेलो ना आपण, भुरभुर भुरभुर यायला लागली. तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती, पण पाऊस यायला लागलाय भुरभुर. त्यासाठी आपण काय पुढं गेलो नाही गाण्याकडं, आपण आलो इकडं. काय पाखरे तुम्हाला सांगतो आता.
काय कंस पार ह्या ह्या आहे का ही बघा आता, ही कणीस बघा तुम्ही, हे बघा आहे का, अर्धा तर खाऊन टाकलं. काय आता पाखरांच्या मुखातनं जे राहील ते आपल्याला म्हणायचं. परवा दिवशी आपण बाजरी भिजवायला चालू केली होती सोमवारी, पण भेगा पडले होते, पाणी सोडलं ती बाजरी अशी पडायला लागली बघा. आपण बंद केली, पण वरच्याची कृपा झाली जरा. काल पण चांगली थोई थोई झाली, रात्री दोन अडीचपर्यंत होतं बऱ्यापैकी, आणि आता परत चालू झालं. थोडंसं जीवदान मिळेल, सगळं झालं, पण पाखरं किती बाजरी ठेवतील ही मोठी खरी गोष्ट आहे. हे बघा, अशी बाजरी पडली खाली. बाजरीचं कणीस वगैरे पण चांगलं आहे, मस्त मजबूत आहे, पण पाखरं आता किती ठेवतील काय सांगता येत नाही बघा. चला भिजायला लागलो आपण कुठेतरी झाडाखाली थांबून थांबू. कालच्या पावसात चांगला परिणाम झाला आहे, वल बऱ्यापैकी खाली गेलेली. आणि कणीस जर तुम्ही पाहिलं तर बघा आता साधारणतः आपण हात वर केला तर त्या उंचीपर्यंत बाजरी गेलेली, आणि कणीस पण एकदम मस्त पडले बघा. चांगलं सव्वा फुटाचं कणीस पडलं, एक फूट सव्वा फुटाचं कणीस पडलं, चांगले आता भरायला लागले बघा. हे बघू शकता तुम्ही. काय माहिती आता पाखरं किती ठेवतात. <laughs> गाण्यात आलोय मित्रांनो आपण. हे असा राडा झाला बघा, चिखल. टू व्हीलर आलीच नसते आपली. ह्या बाजूला ऊस पडलाय, इकडे तोंडाला तर सगळा पडलाय बघा. नाही पण वाढ समाधानकारक आहे. अजून एक दीड महिन्यानंतर काय रिझल्ट येतोय. हा सगळा पाड झाकून गेलाय, सगळा पडला परत उठला. आभाळ अशा पद्धतीचं आहे, गेला पाऊस. त्या झाडावर बघा मित्रांनो, आपलं ते लिंबाचं झाड वाटलेलं आहे, त्याच्यावर किती पाखरं आहेत बघा. थावाच्या थावाच येऊन बसतोय. तास झालं मी पाखरं मारतोय, तेवढीच परत पाखरं येतात. आता ह्यांच्या कचाट्यातनं आपली बाजरी कशी सुटायची, मोठं कोड आहे आता. <laughs> बारीक पाऊस चालू झालाय बघा, बघू शकता तुम्ही, खडकवाला झालाय आणि एक सारखं भरून आलंय. थोडा आता इकडं आभाळ आवाज येतो तो डुर. हे झाड वाळलं बघा पूर्ण, शिरक्यात झाड होतं, गेलं वाळून. तुम्हाला दिसत असेल थोडा थोडा पाऊस येतोय. आपल्याला जायचंय घरी, पाऊस येतोय म्हणून थांबलोय आपण.